माझं म्हणणं एकच आहे की तुम्ही बॅनर लावा, पण पहिल्यांदा तुम्ही ओबीसी आरक्षणाबद्दल तुमची भूमिका जाहीर करा की तुम्ही निवडून आलेले आहात, तुम्ही आमच्या महाराष्ट्राच्या विधिसभेची शपथ घेतलेली आहे, तुम्ही जबाबदार आहात, तुम्ही ओबीसी बद्दल पहिल्यांदा भूमिका जाहीर करा आणि मग तुम्हाला काय आंदोलनात सहभाग घ्यायचा तो घ्या. आणि एक साधा साधा सोपा पर्याय सांगू का यांना, ते विजय पंडित असो, तो प्रकाश सोळंके असो, नाही तर बजरंग सोनवणे असो, या लोकांनी पहिल्यांदा आपल्या त्या संविधानिक पदाचा राजीनामा दिला पाहिजे. आणि काय जरांगेची काय तुम्हाला लाळ घोटायची आहे ना तेवढी घोटा, कारण का माहितीये का, तुम्ही राजीनामा द्या आणि या प्रश्नावर निवडणूक लढा ना. तुम्ही संविधानिक पदावर असताना तुम्ही शपथ काय घेतली की आम्ही सामाजिक अपपर भाव बाळगणार नाही, ममत्व बाळगणार नाही, आणि तुम्ही ओबीसी बद्दल काहीही बोलायला तयार नाही. म्हणजे ओबीसीनी तुम्हाला मतदान दिलं नाही, ओबीसीच्या हक्क अधिकाराची काही जबाबदारी तुमच्यावर आहे का नाही? त्यामुळे हे जातीवादी माणसं आहेत. जातीवादी माणसांना जर आंदोलनात उतरायचं असेल तर उतरा तुम्ही, तो तुमचा अधिकार आहे, पण तुम्ही आमदार खासदार असताना अशा पद्धतीचा दुजाभाव बाळगू शकत नाही.